Preview, preview.
नागोठणे शहरासह विभागात अवकाळी पाऊस, शहरात कोसळल्या हलक्या सरी, नागरिकांची तारांबळ. नागोठणे रोशन पत्की. नागोठणे शहरासह विभागात आज शुक्रवार दिनांक सोळा मे रोजी अचानक अवकाळी पावसाने एंट्री मारल्यामुळे सर्वसामान्यांची धावपळ उडाली. शहरात अनेक ठिकाणी ढगांच्या हलक्या कडकडाटासह हलक्या सरी कोसळल्या. शहरासह तालुक्यात तापमानात कमालीचे बदल होत आहेत. तापमान क्षणाक्षणाला बदलत आहे. यामुळे नागरिक उकाड्याने हैराण झाले आहेत. तर दुसरीकडे तालुक्यात अनेक ठिकाणी अवकाळी पाऊस पडत आहे. अवकाळी पावसासह उष्णतेच्या लाटेचा इशारा हवामान खात्यातर्फे देण्यात आला आहे. या पावसामुळे गरमीत हैराण झालेल्या नागरिकांना दिलासा मिळाला असला तरी आंबा बागेसह उन्हाळी पिकाचे नुकसान झाले आहे. अचानक आलेल्या पावसामुळे शहरात बाजारपेठेत खरेदीला आलेल्या नागरिकांची मात्र तारांबळ उडाली. अनेकांनी दुकानाच्या आडोशाचा आधार घेत स्वतःला भिजण्यापासून वाचवण्याचे प्रयत्न केले, तर दुसरीकडे बच्चे कंपनी मात्र पावसात भिजून खेळताना दिसून आले. थोडा वेळ पडलेल्या पावसानंतर सर्वत्र ऊन पडल्याचे चित्र मात्र पाहावयास मिळाले. त्यामुळे नागोठणे शहरासह विभागात सध्या ऊन पावसाचा खेळ सुरू असल्याचे दिसून येत आहे.
नवीन बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.